जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता.
तर बघा, दुपारची वेळ झालेली आहे आणि दुपारपर्यंत म्हणजे थोडंसं काम होतं, तर कविता गेलेली होती बकऱ्या घेऊन.
तर बकऱ्या पण चारून आणल्या आणि जेवण बिवण पण केलं. तर आता दुपारचं सगळं काम आवरलेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही मठ सोडून आणले. तुम्ही पाहिले होते, आपले मठ वावरामध्ये दाखवले होते आम्ही तुम्हाला.
तर चला, आता आपल्याला लगेच ते मठाचं हे करून घ्यायचं, म्हणजे थोडासा वेळ आहे. तर म्हणलं चला, ते तरी एक काम होईल कोणतं तरी एका पद्धतीनं, कारण आता कापूस तर काही दुपारनं होणार नाही. तर म्हणलं चला, आता तेवढं काम करून घेऊ.
तर
आणि शंभून सोनपापडी पाकूड खेळू राहिली. अरे कविता, त्यांनी पाय पूर्ण हात ग्रीसचे केले पाय, रोट्यावर चढला. चला चला चला. आणि हे बघा, इकडं आपण मठ आणले होते सोंगून आणि जेव्हा सोंगले ते थोडे थोडे हिरवे होते, काही शेंगा ते हिरव्या होत्या. आता पाय एकदम अशा मस्त हे झालेल्या आहे, म्हणजे वाळलेल्या आहे त्या. काही काही ठिकाणी मस्त चांगल्या शेंगा आहे. तर म्हणलं होईन तेवढंच, मग दुसरं बी काही एवढं काम म्हणजे आहे म्हणा कापसाचं त्याचं, पण मग तेवढं एकदा हे झालं म्हणजे मग बरं राहील. तर मम्मी तिकडे गेलेलं आहे. मम्मी आल्या का नाही का ना अजून? चला. तर मम्मी गेलेल्या आहेत तिकडं, तर आल्या आता. ए चला, हे बाय, आईन ते आले, आईन ते आले. तेव्हा सोनपापडी शंभू पा बरं का. ए सोनपाप, पळ पळ पळ, आई आल्या, पळा. तेव्हा शंभू काय नाचतच चालला मम्मीकडं. सोनपापडी जाय ना. हा, कोथंबीर आणली ना मम्मीना. बरं आहे का मम्मी त्यांचं? बरं आहे का? घरीच असतील त्या. हा का? काय आणलं त्या पिशवीत? मुळा सांडलं काय का ते? ते बा सांडलं, सांडलं, खाली सांडलं त्या. हे बाई खाली. हा का? तर मम्मीनं आणलेलं आहे त्यांच्याकडून मुळ्याचं बी.
ते दोन दोन चार किती बरंच सांगलं.
हे याचं वय दिसतं ते.
मुळ्याचं आहे.
हा का? हा. नाही, हायब्रिड म्हणजे दुकानचं.
हा, दुकानचं चालेल.
हा ना. कोथंबीर बी का ती मस्त आहे.
सगळे असते पाय असं.
तर चला, आता लगेच घेऊ आवरून. मम्मी, याला असं कुटून घेतलं जमन ना? तर हे बघा, इथं बाळदाना आथरला होता आणि कविता तिकडून एक एक हे घेऊन येऊ राहिली कवळ्या. म्हणजे मग एक एकच आण ग, थोडं थोड्याच कुटून आणि मग लगेच बाजूला टाकू, असं करू. हा ना, वाळेल आता ते शेंगा पंगळू राहिले ना. मम्मी, ती मोगरी कुठे हो? ती मोगरी सापडणारच नाही. कावाचा सापडीत होतो, पण ती सापडणारच नाही काय. ती एक मोठी काठी होती आणि शंभू नाही त्या तिकडे नेली असन. काय झालं शंभू, ती काठी कुठं टाकली तू?
अरे ते कुठायचं
अरे काय त्याला दुसरी काठी दे, त्याला तिथून काठी आण.
काट्या तिथून काट्या तिथून काट्या पडपड केलं.
तूच दे कविता त्याला काठी.
उठ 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 उठ. तोंडात लागल तिथं.
हे बा चांगले म्हणजे एकदम बारीक असे हे झाले बरं मम्मी ते एकदम वाळले नाही बा, सगळ्या शेंगा गळू राहिल्या भरपूर.
हम्म. वाळेल त्या. हा.
8 एक दिवस झाले ना सोंगून.
जादा झालं.
तेच ना मग झालं झालं, पण मग म्हणलं आता दुपारून काही कापूस व्हायचा नाही आणि ती मोगरी सापडा ना, मग आता हेच घ्यावं लागलं.
हम्म. मग कुठं पडली का?
मोगरी पोरांनी खेळायला घेतली असं कुठं पडली काय माहिती बाई.
हा.
जाऊ दे मग आता काय बरं आहे. आणि गावरान मठ्यान चांगले मग.
गावरान. पहिले का मठ कुलता राहत होते, आता आहे का?
हा पहिल्यांदा खरंच होते बाई, कुळी तर राहायचे, मठ राहायचे. आता तर इकत आणले त्या दिवशी पप्पांना, कुळी तर आणले, मठ आणले.
मग आता नसले राहणार लागत.
मग आता थोडंफार नसतं आणावंच लागत ना. आता हे होते ना आपल्याला चांगले पाय ना.
पाहिले फुलपापडी
पोरं पहा आता लागत त्यांना.
अगं तू ती काठी द्याल दे.
त्याच्यामुळे लागलं पाहिजे लागायला उशीर याला.
आम्ही जाऊ घरी मम्मी, आम्ही दोघ घरी जातो.
जा तुम्ही राह झोप.
शंभून सोमपापडी करते मग नीट.
चला म्हण तुम्ही राह झोपून, आम्ही करतो म्हण काम.
ते बाई तू काठीला आणून राहिला त्याच्या.
शंभू काय जाय तू आता आईंकडे
एवढे दिवस पडले ते भाऊ, आय शंभू एवढे दिवस पडले तर करायचे ना दावा.
जाय पळ.
हा तेव्हा तिकडे जाऊन हे करायला बसला सोमपापडी सर.
ते लागल तिकडे सांगा
तवाच मोकळे होते हो मम्मी है ना.
तास मोकळं ते थोडं
मठाला काय टाइम लागतो.
हा ना मठाला नाही टाइम लागत.
मोठा नाही त्यांना.
चला घेऊ आता एवढं नीट करू.
हा मग काय
त्याला परत तशी पुन्हा ठेवते.
याला उन्हा ठेवा लागड बल.
थोडे एक अर्धी राहिलेली नंतर.
बरं बरं
हाय ना हिरव्या काही.
हम्म.
हाय एखादा अर्धे हायवर हे काय हिरवे हाय
हम्म.
आज झटकून घेऊन आणि
हम्म.
मग
बाजूला टाकून देते नाही.
हा.
जनावर ठेवून देऊ नंतर.
हा मग ए शंभू डोक्यात लागल.
काही तर तापड हा ना अजून त्याला ते वाळेल सांगा.
हा अजून शेंगा राहिलेलं आहे.
याला नाही काय ते याला काही नाही. तो बाई शंभू लवकरच मट नीट होणार आहे आपल्या आता.
झालं आता थोडंच राहिलं ना.
आता एवढंच राहिलं ना, हे काय इकडं मोकळं झालं ते काढलं ना.
आणि मग ते काय मोठं लई सोपे राहते कुटायला.
हा ते काय एकदा मोकळे झाले म्हणजे मग याच्यातून एकदा मोकळे झाले ना कडाप्यातून, मग काय कुठून घेतले म्हणजे मग वारा जर सुटलं तर बरं राहील.
वारं सुटलं पाहिजे मग लगेच उपणून घेता येईल.
हा ना.
काय एवढं राहिलं एवढं घेऊ कुठून, वारं सुटलं तर उपणून घेता येईल लगेच नीट करू.
हा हा तर बघा आता म्हणजे आपण जे मठ आपण जे समजा हे केले होते, कुटून घेतलेले होते, ते सगळे काडामधून सगळे बाजूला करून घेतलेले आणि तिकडं साईडला टाकून दिलेले. म्हणजे त्याच्यात एखाद्या अर्धी शेंगा आहे, पण मग म्हणलं थोडेसे वाळतीन ते हिरव्या शेंगा एखाद्या अर्धी राहती त्याच्यामध्ये. आणि याला विदर्शी कुटून घेतलं. हे पाय याच्यात आहेच म्हणा शेंगा, काही काही झाले म्हणा बारीक, पण मग काही काही आहे चांगले शेंगा अजून. घोळून निघत असले तर पाय नाही डायरेक्ट आहे ना उपणून घेऊ, उपणूनच घ्यावं लागेल त्याला. सोमबाबडी सरक, तो अंगावर धुळीवर आली सरक, खका नाही लय त्याला बय बाजूला.
तर पहा आता आपण मठ पण एकदम बारीक कुटून घेतले ते आणि उपनाईस पण चालू आहे. का वारं सुटलं तर पटकन होऊन जाईल.
वारं सुटणार नाही पाहिजे तो आता.
हा ना, वारं सुटलं तर किती काहीच टाइम नाही लागणार त्याला, तवाच होईल.
मग सुटलं पाहिजे ना. शंभू.
तर पहा आपले मठ पण तयार करायचं चालूच होते. तर इकडं म्हणजे जे वरचे शेंगा राहिलेले आहे त्या कुटून घेतलेल्या आहे एकदम बारीक. आणि मम्मी पहा आता सुपाने एकदम म्हणजे ज्या थोड्या शेंगा राहिलेल्या आहे का त्या घोळून घेऊन राहिले. निघू राहिले मम्मी.
निघू राहिलं.
मठ किती मस्त आहे.
मग गावरान मठ आहे.
किती भारी आहे ना.
हा पाहि ना, गावरान मठ आहे मस्त बारीक मस्त.
बारीक मठ आहे. गावरान मठ चालला खायला नाही का?
हा, शिडचे नाही चांगला लागत गावरान चांगलं.
अजून खाली एवढं राहिले ना.
हा.
सुपाना नीट केल्याच नंतर काही घाण नाही राहत त्याच्यात.
घाण नाही राहत.
हे इकडचं बारीक कुठून घेतलं, इकडचं उपणून घेते मग.
तर बघा आता चालू आहे आपलं मठ नीट करून घ्यायचं काम. आणि इकडं मम्मी पण आलेले आहे नीट करू लागायला आम्हाला. त्याच्यातले काढ आहे हे का ग, शेंगा आहे का याच्यात?
हे आणि ते कुठून घे सगळं.
हे गमिल्यात.
हा ते आणि ते कुटून घेते ना.
ए सोमबाबडी सर, एवढे झाले का मम्मी?
हा, एवढी झाले ना.
मम्मीना घोळून सुपाना हे करून घेतले. तर हे बघा मस्त असे आपले मठ तयार झाले, म्हणजे एवढे झाले हे.
देऊ मम्मी एवढं एका याच्यात
आणि बाकी आता अजून इकडं याच्यात आहे, अजून बाकी आहे ना मग.
अजून बाकी ना. हा ना मग.
हे काय याच्यात शेंगा आहे अजून घमिल्यात आहे, अजून ह्या बी शेंग कुटायच्या आहे, होतील ना मग.
पाहिलीवर होईल मम्मी.
हा होते.
पाहिली भर होतील का
किती होत तर ते 2-3 गठुडे
मग? पण झाले ना चांगले. मग घरचं माप म्हणजे घरच्या याला माप नाही राहत बाई, घरचं किती नाही म्हणत.
धरा. सरक सरक सुन.
तेव्हा मम्मी किती भारी घोळू राहिल्या. आपलं आता आपल्याला एवढं काय घोळता नाही येत ना चांगलं. ज्याचं काम त्यानंच करा का मम्मी.
मग तर माणूस काय लावायचं जरा.
मग मम्मी म्हणा तुम्हाला कधी यायचं बघ. तेव्हा आहे ना. बरं बरं झाले ना मठ तयार, जाऊ द्या मर द्या. काय किती दिवसाची पडेल होते ते. शंभूचं चालू इकडं शेवायचा भात खायचं काम. बाई डाकू पुरा भरला.
पाय शंभू. तर आता आपले बघा फायनली मठ तयार झालेले आणि आता शेवटचं चालू आहे. आता एवढे कुटून काढून सगळं हे करून एवढेच राहिले ना मम्मी आता.
एवढेच राहील मग कुठं ती घाण इथं काही तिथं काही.
आता हे हिरव्या शेंगा आहे त्याच्यात, ते कावळ्या असतील सगळ्या.
आता हे.
हा ना, मग हे काय. आणि भूस बी चांगलं झालं बरं का. हे भरून ठेवला ना गोणीमध्ये, बकऱ्या खातील ना याला, बरं आहे मग काय.
हा, बकऱ्याला
तर चला मग काय, आपले एवढे मस्त असं मठ तयार झाले आता. आणि तुम्ही पहा किती मस्त असे गावरान मठ आहे. किती भरतील मम्मी हे? किती किलो भरतील
भरते ना, काय भरायचं काय काय.
तरी?
4-5 किलो.
4-5 किलो भरतील? 4-5 किलो नाही भरणार रे,
मग किती भरतील? पाहिली भर भरतील ना मम्मी?
आण ना आदू.
पाहिली भर नाही ग, पाहिली भर काय लई तर लई 3-1 किलो भरतील बाई.
नाही नाही,
आदू ध्यान.
आदुली आनंद चाल पाहू, लगेच कळन चाल.
पाहिली बरं.
बरं बरं पाहू, बरं पाहू ना.
बादली डोक्यात पडत.
तर बघा भूस पण आपण एका गोणीत भरलेलं आहे आणि हे भूस बकऱ्यांसाठी एकदम बाहेर राहतं खरं तर. आता बी आणि पावसाळ्या दिवसात जर बकऱ्यांना काही नसलं ना तर मग टाकलं म्हणजे मग
पावसाळ्यात चांगलं राहतं ना. हो मम्मी, बकऱ्याला.
हा, तुरीचं याचं.
तुरीचं मठाचं आपण जे जे समजा हे करतो हरभऱ्याचं बी फोलकट ते समजा पावसाळ्यामध्ये पाऊस आला मग टाकायला बरं राहतं.
चला इकडं आता.
चला आता आपण याला चाईत ठेवून देऊ.
चालेल, ठेवून द्यायचं.
पोराची काय भांडणं चालू आहे का आज? तर हे बघा एवढे मठ झालेले आहे आपले. आणि आता सगळं म्हणजे त्याच्यातली घाण ते सगळं काढली, भूस पण भरून झालेलं आहे आता. मम्मी आता याला ऊन द्यावं लागन, काही गरज नाही मग
ऊन द्यायची काही गरज नाही ना.
लय वाळेले.
वाळेल ना ते. धुवून काढावं लागत मग भुंगे नाही लागत.
मग धुवून काढ लागन का? तर मम्मीचं म्हणणं आहे का धुतल्याने, अरे सांड नको, धुतल्याने का भुंगे लागत नाही.
धुवून.
तर मग याला धुवून म्हणजे त्यात थोडीफार मातीचे बी खडे बारीक बारीक ऐक नाही, तर मग ते बी निघले जातील.
बारीक खडे
आणि म्हणजे मग भुंगे नाही लागू म्हणून समजा कीड नाही लागू तर मग जेव्हा वाळले जातील का मग तेव्हा बरणी भरून ठेवायला बरं नाही ऐक नाही.
बस आता. ते गमेले ते गमेले पाहिजे.
हा.
आली तोंडून पाच सोमपापडी तोंडून आली आणि आमचा शंभू पा
चांगलं झाले मम्मी. का मम्मी म्हणजे थोडेच लावले होते, एवढे एवढेच लावले असेल तर किती झाले हा ना?
पा शंभूचा अवतार. आणि म्हणजे मम्मी तर खरं पप्पा तर लावून बी देत नव्हते, पण मम्मीनं बळा बळा संध्याकाळच्या आम्हाला एक दिवस आम्ही म्हणजे तोड्याच्या ठिकाणी लावले आणि मम्मी
अगं ते पोट दुखत राहतं पागल.
हा.
तोडे म्हणजे ज्या ठिकाणी समजा कपाशी झाड उतरेल नव्हतं त्या ठिकाणी तुरीचे बी दाणे टाकले आणि 2-4 मठाचे टाकले. तर अशा पद्धतीने लावलेलं होतं. आणि बघा त्यासाठी मग किती मोठी अशी मस्त मठ झाली. फक्त एक मुठभर मठ लावले असं नाही मम्मी तुम्ही, उगा मठभर म्हणजे असं मुठभर लावले असतील तर त्याचे एक घमिलभर असे लहान घमिलं आपल्याला मठ झालेले.
हा उगं.
तर म्हणजे पहा कसं राहतं का वावरामध्ये जर टाकलं काही समजा तर मग येतच म्हणा, कारण शेतकऱ्यांचं तसं राहतं थोडं बी म्हणजे घरच्या याला माप नाही राहत असं म्हणतात. तर मग चला आता एवढे मठ बी झाले आपल्याला. आणि त्या दिवशी पप्पांनी 2 किलो विकत आणले आहे मम्मी.
हा.
तर ते पण आणलेले होते ना, आता म्हणलं आता परत आणावं लागतील का काय का, पण बरं झालं झाले आपल्याला मठ आता खायपुरते. हे तर वर्ष कसं काढायला जात आहे की नाही मम्मी आता याच्यात? बरं आहे मग काय ठेवले कविता घरात?
ठेवले नाही, पोरं लय अडवण करत होती ना.
हा ना. तर तुम्हाला बी समजा तुम्ही बी तुमच्या वावरात लावलेले असतील मठ, तर तुम्ही बी आम्हाला सांगा तर तुमच्या वावरात तुम्हाला किती मठ झाले ते.
आणि तुम्ही जर लावेल नसेल तर पुढच्या वर्षी नक्की लावा, कारण की थोडे लावले तरी पण खापुरते मठ होते.
आणि तुरीच्या जाग म्हणजे तुरीचं जे आपण टाकीतो ना, जिथं तूर लवितो ती त्याच्या खाली जर टाकले ना तर मठ एकदम भारी येत राहते. तर मग लावलेत मम्मीनी तर झाले पण आपल्याला तू मठ मस्त ऐक नाही आता.
हा, खापुरते झाले ना.
मग
तर आमचा छोटासा ब्लॉग मठाचा कसा वाटला तुम्हाला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.